याचं अं, काय म्हणतात त्याला, टायटल जे आहे, मी ते मुद्दाम आत्ता एपिसोडच्या सुरुवातीला मी ते सांगितलं नाही.
हा. हं.
असं टायटल का असावं, माझ्या नवऱ्याची बायको?
वर मनातली इच्छा असते, कारण मला जेव्हा कोणी भेटलं तेव्हा ते सांगायचे की आमच्या ना सासरे बुवांना शनाया खूप आवडते.
असते पण करता येत नाही.
हो
<laughs> कारण ना की म्हणजे जे पुरुष होते ते शनायाला बघायला यायचे, गुरु आणि शनायाचे सीन्स, आणि ज्या
करेक्ट.
बरोबर बरोबर.
स्त्रिया होत्या त्या कुठेतरी राधिकाच्या जागी स्वतःला ठेवायच्या.
मग सुरुवातीच्या काळामध्ये नागपूरकरांकडनं मी ट्रोल झाले, असं कुठे असतं का, असं
हं.
हम्म.
कुठे आम्ही बोलतो का, जे नंतर हो आम्ही असंच बोलतो असं म्हणायला लागले.
हं.
आणि नंतर मला वैदर्भीय संमेलनांना बोलवायला लागले.
वा वा वा.
त्यांना असं वाटायचं की मी विदर्भातलीच आहे आणि अजूनही लोकांना वाटतं की मी विदर्भातलीच आहे.
हो हो.
हो हो हो.
रोहिणीताईंनी मला अगदी सुरुवातीला जेव्हा भेटल्या होत्या ना तेव्हाच त्याचं एक ज्याला आपण वन लाईनर म्हणतो, गुरुनाथ म्हणजे गॅरी या कॅरेक्टरची ती लवेबल बास्टर्ड किंवा रास्कल अशी सांगितली होती मला.
राजकारण.
हं.
सो लवेबल बास्टर्ड म्हणजे कशी लोक, तर बऱ्याचदा आपल्याला समाजामध्ये अशी माणसं दिसतात की साला आहे चांगला पण हरामखोर आहे, दिसायला स्मार्ट आहे पण ना मनानं फार हरामखोर आहे, किंवा उलट की खरं हरामखोर आहे पण दिसायला फार स्मार्ट आहे,
हम्म.
हम्म.
दिसायला किंवा वागाय बोलायला एक
वागायला.
वागायला.
सोफिस्टिकेटेड असं सगळं.
हं.
तर तो एक धागा मिळाल्यामुळे तिथे कुठेच ना विलन प्ले करण्याचा एक असा आतताई प्रयत्न ना माझ्याकडून होत होता ना आमचे दिग्दर्शक माझ्याकडून करून घेत होते.
नाही कारण
खूप दिवसांनी आम्ही काहीतरी एक आउटडोअर शूट करत होतो. ही काहीतरी बुटीक ओपन करते शनाया असा काहीतरी सिक्वेन्स होता आणि एक आजी आल्या अशा गर्दीतून वाट काढत. मी म्हटलं झालं, मारतात मारतात, मार खाते मी आता. पण त्या आल्या, त्यांनी माझ्या गालाला हात लावला आणि किती गोड ग माझी बाय. तर मला असं झालं, आ आपल्याबद्दल चांगलं पण बोललं जातंय, म्हणजे ओके चला काहीतरी आपण बरोबर
हम्म.
हं.
करतो.
हा बरोबर, तेच तेच करेक्ट, तेच ते तुझ्या मनात ते बरोबर आहे, करेक्ट आहे, अजिबात मुलाईजा लाखू नकोस कोणाला, बरोबर आहे.
हा हा आता पुढचं.
अंतर
हा.
गोडा मसाला
हम्म.
कोण ग?
कोण?
तू स्वतः स्वतःच. नाही नाही
सर्वोत्कृष्ट आई, पण सर्वोत्कृष्ट आई.
खरं तर मी पण हा सर्वोत्कृष्ट आहे. कोण बरं?
गोडा मसाला कोण असेल आपल्या सिरियल मध्ये? ऍक्च्युली आमच्याकडे कोणीच त्या अर्थाने गोडा मसाला नाहीये.
नाही, पण शनायाला देता येईल गोडा
नाहीये.
हा
हा,
मसाला, कारण ती मसालेदार झणकेदार असले तरी गोड असल्यामुळे
मसाला पण आहे आणि गोड पण आहे.
गोड असल्यामुळे ती.
सगळ्यांना आवडेल.
हा
गोडा
मला वाटलं तू त्याला म्हणतेय.
नाही नाही
खरं तर मीच आहे, पण ठीक आहे, तिलाही बरं वाटेल, हिलाही बरं वाटेल.
ओके.
हा अजून.